सर्वसामान्य लोकांना व घरकुल लाभधारकांना अल्प दरात रेती मिळावी यासाठी राज्य सरकारने शासकीय reti depo योजना अंमलात आणली. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने nanded जिल्ह्यातील biloli तालुक्यातील sagaroli प्रशासनाने शासकीय रेती डेपोची निर्मिती केली. पण डेपोचा फायदा गरजूंना होताना दिसत नाही. सध्या महसूल प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी आंदोलन करत आहेत. त्यामुळे शासकीय डेपोवर तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक कुणीही फिरकत नाहीत. तरी देखील ऑनलाईनच्या नावाखाली रेती माफिया हे झिरोमध्ये रेती चालवत आहेत. झिरो म्हणजे ब्लॅकमध्ये विकत असून ही रेती तेलंगणा, कर्नाटक तसेच लातूर, सोलापूर या ठिकाणी जात आहे. महसूल प्रशासन सोडा पण पोलीस प्रशासन देखील याकडे दुर्लक्ष करत असल्याने शासनाच्या अल्प दरातील डेपो योजनेच्या नावाखाली रेतीचा काळाबाजार होताना दिसून येत आहे. परिणामी सर्वसामान्य लोकांना व घरकुल लाभधारकांना याचा लाभ मिळत नसल्याने दिसत आहे. शासनाच्या योजना केवळ स्वार्थी अधिकारी, कर्मचारी यांच्यामुळे धुळीस मिळत असून याचा फायदा मात्र रेती माफियांना होत असल्याचे यावरून दिसून येत आहे.